I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
तिने जी प्रेस घेण्यात आली त्यावर आमचे आदरणीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्यावर टीका करण्यात आली की ते ठेकेदारांसाठी हे करतात. हे पूर्णतः साफ चुकीचं आहे. हे जे आपल्या जिल्हा असोसिएशनचे किंवा आपल्या उद्योग असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मागणी केलेली की आम्हाला चौपदरीकरण रस्ता करून मिळावा, कुठून राज हॉटेल ते एम I D C. त्यानुसार तो अकराशे मीटरचा रस्ता आहे. त्या अकराशे तीस मीटरची त्याची रुंदी आहे. तो नकाशाच्या ॲक्वारप्रमाणे तो केलेला आहे. त्यात कुठच्याही प्रकारचे कोणतंही बालोद्यान जाणार नाही किंवा कोणते दुकानं पण जाणार नाही. जो आहे रस्ता त्यात अनुसरून केलेला आहे. त्यामुळे हे जे आपलं अज्ञान प्रकट करतायत ते साफ चुकीचं आहे. ते ते जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते गणेश इन्फ्रास्ट्रक्चर सावंतवाडीच्या नावावर पडलेलं आहे. त्याच्यामुळे याचा आणि या घटनेचा काहीही संबंध नाही. लोकांच्या मागणीनुसार केलेला आहे. त्या रस्त्यासंदर्भात सांगतो, गेल्या दहा वर्षापूर्वी तो रस्ता एम I D सीच्या ताब्यात होता. नगरपंचायत झाल्यानंतर तो नगरपंचायतने ताब्यात घेतल्यानंतर त्यावर आता खर्च घालण्याचं काम हे कुडाळ नगरपंचायत आहे. नगरपंचायत त्यांचेच आहे, नगराध्यक्ष त्यांचा आहे, उपनगराध्यक्ष त्यांचेच आहे. त्यामुळे त्या जी काय माहिती आहे ती त्यांच्या त्यांच्याकडनं घ्यावी आणि नंतर आपलं अज्ञान प्रकट करावं.